मला खूप आनंद होत आहे की आज आम्ही बाई समाज जो मुंबईचा बाहई समाज आहे तो इथे मरीन लाईनच्या मरीन लाईन स्पोर्ट चेंबर मध्ये बाई सेंटर मध्ये जमा झाला आणि आजचा जो दिवस आहे तो ऍक्च्युली uh, रिझवानचा फेस्टिवल फेस्टिव्हल सगळ्यात महत्वाचा बहाई समाजामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर हा एक सण साजरा केला जातो आणि याचं महत्व असं आहे की बाहुलाचे बाय धर्माचे जे संस्थापक आहेत त्यांनी अठराशे त्रेसष्ट साली या दिवशी गार्डन मध्ये आपली घोषणा केली की तेच या युनो या युगाचे अवतार आहेत आणि ज्यांचा आगमन वेगवेगळ्या धर्मामध्ये धर्म धर्म संस्थापकांनी जसे भगवान कृष्णा आणि कलक्री अवतार येणार आहे म्हणून रिटर्न येणार जसं त्यांचं आगमन म्हणून म्हटलं होतं जिजस क्राइस्टने म्हटलं होतं की आय रिटर्न इन द ग्लोरी ऑफ माय प्ला तो वेगवेगळ्या धर्मग्रंथात त्यांच्या आगमनाचं भाकीत केलं आणि जसं श्रीकृष्णांनी म्हटलं आहे की यदा यदा हे धर्म भौतिक जेव्हा जेव्हा धर्माची ज्ञानी होते परित्राणाय साधना विनाशाय चुषवानी सो so, जेव्हा मी बाई सदस्य गेले चाळीस वर्ष इथे बाहेर मला सुद्धा अं अशा प्रकारचं हे हृदय परिवर्तन आहे की बाई समाजाची जी तत्व आहेत विश्वधर्माची तत्व आहे ती अशी आहेत की सर्व वरिष्ठ मात्राची एकता वसुधैव कुटुंब कमतेच आहे आणि त्याचबरोबर स्त्री पुरुषांची एकत्र समानता आणि सार्वत्रिक शिक्षण अशा प्रकारचे हे आजच्या जगाला जे आवश्यक आणि कोणत्या प्रकारचे पूर्वग्रह दूषित असायला नाही पाहिजे अशा प्रकारचे कोणतेही जे गोष्टी त्या जातीच्या एकतेसाठी आवश्यक आहे ती सर्व तत्व यामध्ये आहे त्यामुळे हा विश्वधर्म आहे जो जगात एकशे पंच्याऐंशी देश आणि जवळजवळ चाळीस प्रदेशामध्ये हा पसरलेला आहे आणि आज ह्या संस्था एप्रिलच्या या विवानच्या काळामध्ये बाई संस्था निवडल्या होत जाते आणि तुम्हाला हे आज समारंभ इथे मुंबईत जरी समाज हे करत आहे परंतु एकशे पंच्याऐंशी नेत्यांमध्ये सायमल्टेनियसली तिथल्या ज्या स्थानिक आध्यात्मिक संसद आहे यावरती नऊ सदस्य निवडले जातात ते निवड त्यांची निवडणूक आज नंतर या नंतर राष्ट्रीय आध्यात्मिक संसद म्हणजे राष्ट्रीय स्तरावर आणि नंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर निघते पण अत्यंत महत्वाचं यु नो वैशिष्ट्य बहाल निवडणुकांचं हे आहे इथे कोणी उमेदवार नसले इथे कोणी उमेदवारच नसल्यामुळे काही प्रकारचा किंवा प्रचार ही गोष्ट संपूर्णपणे अत्यंत पवित्र अशी ही जी प्रणाली आहे परमेश्वराची प्रार्थना करून बाहे समाजाचं हित पूर्ण करतील अशी नऊ व्यक्तींची नाव दिली जातात कारण कोणी कॅन्डिडेचर नसल्यामुळे कुणाचं कॅनव्हसिंग होत नाही इतकंच काय पण नवरा आणि बायको यांच्यामध्ये तरी उंडी गुपित नसलं मतदान करता येऊ ते एकमेकांची आणि नऊ सदस्यांची ती प्रत्येकाने नावाची माहिती असतात आणि त्यानंतर मी सेना कमिटी असते ती मग संपूर्ण लिस्ट बनवतो आणि बाहे समाजात समजले ते अडीचशे ते तीनशे बाहे मित्र जम जमलेले आहेत तर त्यापैकी जास्तीत जास्त ज्यांची नऊ पहिले नऊ जण आहेत जास्तीत जास्त ज्यांच्या नावाचा उल्लेख केला होता नऊ सदस्य त्या वर्षात त्या आध्यात्मिक संसदेचे सदस्य म्हणून जातात आणि यांची भूमिका हीच आहे की ती स्थानिक अध्यात्मिक संस्था ही नऊ मेंबरची एक वर्षासाठी